महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीचे मतदान वीस मे रोजी संपणार आहे. त्यानंतर चार जून रोजी देशातील लोकसभेचा निकाल स्पष्ट होणार आहे. कोल्हापूर आणि हातकणंगलेसह अकरा लोकसभा मतदारसंघातील मतदान तिसऱ्या टप्प्यात सात मे रोजी पार पडलं. दोन्ही मतदारसंघातील कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकाऱ्यांना आता निकालाची उत्सुकता लागून राहिली आहे. प्रशासनाकडून मतमोजणीच्या तयारीला सुरुवात झाली आहे. सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होणार असून दुपारी तीन वाजेपर्यंत निकाल स्पष्ट होण्याचा अंदाज आहे. मतमोजणीसाठी कोल्हापूर व हातकणंगले मतदारसंघासाठी जवळपास पाचशे चार कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली असून प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय चौदा टेबलवर मतमोजणी होणार आहे. कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात एकूण एकशे बेचाळीस व एकशे सत्तावीस फेऱ्यांत निकाल पूर्ण होणार आहे. कोल्हापूर मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी दोनशे बावन्न व हातकणंगलेसाठी दोनशे बावन्न कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. तर कोल्हापूर लोकसभेसाठी मतमोजणी रमणमळा येथील शासकीय गोदामात तर हातकणंगले लोकसभा निवडणुकीची मोजणी राजाराम तलाव येथे करण्याचं नियोजन आहे. विधानसभा मतदारसंघनिहाय मतमोजणीच्या फेऱ्या लोक कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ चंदगड सत्तावीस, राधानगरी तीस, कागल पंचवीस, कोल्हापूर दक्षिण तेवीस, करवीर पंचवीस, कोल्हापूर उत्तर बावीस. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ शाहूवाडी तेवीस, हातकणंगले तेवीस, शिरोळ वीस, इचलकरंजी अठरा, शिराळा तेवीस, इस्लामपूर वीस. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.